अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र, तेजस्वी आणि श्रद्धेने भरलेलं व्रत, पौष रविवार सूर्यनारायण व्रत. हे व्रत केवळ उपवास नाही, हे केवळ पूजा नाही, तर हे आहे सूर्यदेवाच्या कृपेचा, कुटुंबाच्या सौख्याचा आणि आयुष्यातील अंधार दूर करणाऱ्या प्रकाशाचा संकल्प. सूर्यदेव प्रत्यक्ष देवता. हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवांना प्रत्यक्ष देवता असं म्हटलं जातं, कारण मित्रांनो, इतर देवतांची उपासना आपण प्रतिमेमध्ये करतो, पण सूर्यदेव हे आपल्या डोळ्यांसमोर रोज प्रकट होतात. तेच आपल्याला प्रकाश देतात, उष्णता देतात, ऊर्जा देतात आणि जीवन जगण्याची शक्ती देखील देतात. म्हणूनच शास्त्र सांगतं, जिथे सूर्याची कृपा असते तिथे अंधार टिकत नाही. पौष महिना इतका महत्वाचा का आहे बरं? कारण पौष महिना हा भगवान सूर्यनारायण आणि भगवान विष्णू यांना समर्पित मानला जातो. याच काळामध्ये सूर्यदेव उत्तरायणाकडे प्रवास करायला सुरुवात करतात. दिवस हळूहळू मोठे होऊ लागतात, निसर्गामध्ये ऊर्जा वाढू लागते. शास्त्रानुसार उत्तरायण म्हणजे सकारात्मकतेचा काळ, प्रगतीचा काळ, आध्यात्मिक उन्नतीचा काळ. म्हणूनच पौष महिन्यामध्ये सूर्याची उपासना केली तर ती अनेक पटींनी फळ देणारी ठरू शकते. Paush Ravivar Vrat हे महिलांसाठी खास का आहे? कारण आपल्या परंपरेमध्ये महिलांना घराची लक्ष्मी मानलं जातं. स्त्री सुखी असेल तर घर सुखी असतं. या व्रतामागची भावना अशी आहे की महिलांनी सूर्यदेवाची उपासना करून कुटुंबावर येणाऱ्या संकटांपासून संरक्षणाचं कवच उभं करावं. म्हणूनच हे व्रत मुख्यतः विवाहित महिला करतात. श्रद्धेनुसार पतीचं आरोग्य टिकून राहतं, पतीला दीर्घायुष्य लाभतं, संसारामध्ये स्थैर्य येतं, घरात वाद तणाव कमी होतो. हे व्रत म्हणजे नात्यांमध्ये ऊब निर्माण करणारं सूर्यप्रकाश आहे. पौराणिक कथा म्हणजे श्रद्धेचा आधार. पौराणिक ग्रंथांमध्ये पौष रविवार व्रताच्या अनेक कथा सांगितल्या आहेत. एका कथेनुसार एक वृद्ध महिला अत्यंत गरिबीमध्ये जीवन जगत होती. तिचं एकमेव धन म्हणजे तिची गाय होती. एके दिवशी ती गाय अचानक हरवते. महिला खचून जाते, पण तरीही ती पौष रविवाराचं व्रत, सूर्यव्रत जे आहे ते श्रद्धेने करते. आणि आश्चर्य म्हणजे काही दिवसांमध्येच ती गाय परत येते. तेव्हापासून हे व्रत दुःख दूर करणारं आणि हरवलेलं परत मिळवून देणारं असं मानलं जायला लागलं. व्रताची तयारी करण्यासाठी मन आणि शरीर दोन्ही शुद्ध असावं. हे व्रत करताना फक्त शरीरच नाही तर मन देखील शुद्ध ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, शुद्ध साधी वस्त्र परिधान करावीत. शक्य असल्यास लाल, पिवळ्या रंगाची वस्त्र घालावीत, कारण हे रंग सूर्यतत्व वाढवतात. सूर्यदेवाची पूजा, प्रकाशाशी संवाद.
पूजेच्या ठिकाणी सूर्यनारायणाचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. तांब्याचं भांड वापरा, कारण तांबे सूर्याशी संबंधित धातू मानला जातो. सूर्योदयाच्या वेळी उघड्या आकाशाखाली उभं राहा. तांब्याच्या लोट्यातून सूर्यदेवाला तीन वेळा अर्घ्य द्या. अर्घ्य देताना डोळे बंद करा आणि मनामध्ये म्हणा, हे सूर्यनारायणा, माझ्या आयुष्यातील अंधार दूर कर, माझ्या कुटुंबावर तुझी कृपा ठेव. मंत्र जप आणि स्तोत्र. या दिवशी सूर्य बीज मंत्र, सूर्य गायत्री मंत्र, आदित्य हृदय स्तोत्र यापैकी कोणताही एक जप केला तरीही तो पुरेसा मानला जातो. महत्वाच्या मंत्रसंख्या नाही, महत्व आहे भावना. उपवास आणि संयमाचा अभ्यास. या दिवशी मीठ टाळावं. फळ, दूध, साबुदाणा हे सात्विक अन्न चालतं. उपवास म्हणजे शरीराला त्रास देणं नव्हे, तर इंद्रियांवर संयम ठेवणं आहे. व्रत सोडताना संध्याकाळी सूर्यास्तानंतर गोड पदार्थ घेऊन व्रत सोडावं. सूर्यदेवाला लाल फुलं, धूप, दीप, कापूर अर्पण करावा. व्रताचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ काय आहेत ते पहा. शास्त्र सांगतं, सूर्य मजबूत असेल तर माणूस आत्मविश्वासू असतो. या व्रतामुळे शरीरामध्ये ऊर्जा वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळे, हृदय मजबूत राहतात, मानसिकदृष्ट्या भीती कमी होते, आत्मविश्वास वाढतो, नकारात्मक विचार दूर होतात. आध्यात्मिक लाभ म्हणजे मन शांत राहतं, कर्मशुद्धी होते, पापक्षालना होतं आणि उद्यापन करताना कृतज्ञतेची भावना असावी. पौष महिन्याच्या शेवटी गरजूंना अन्नदान करून हे व्रत पूर्ण केलं जातं. हे उद्यापन म्हणजे देवाने दिलेल्या कृपेचं आभार मानणं. तर मित्रांनो, हे व्रत केवळ स्त्रियांसाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबाच्या मंगलासाठी आहे. श्री स्वामी समर्थ सांगतात, श्रद्धा ठेवली तर मार्ग आपोआप सापडतो. सूर्यनारायणाची उपासना करा, मन शुद्ध ठेवा आणि स्वामी समर्थांच्या चरणी विश्वास ठेवा. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.